तर गावकरी मंडळी, आपण आहोत आपल्या सध्या पाण्याच्या टाकीवर. काल आपलं प्रेशर वारीवरून कमी झालं होतं, त्याच्यासाठी एअर काढायचं काम आम्ही आपल्याला काल टाकलंच होतं की एअर काढण्याचं सुद्धा काम काल केलेलं आहे. त्यामुळे आपलं सध्या पाणी व्यवस्थित सुरू आहे. रात्री जे नळाचं लोकेशन टाकले होतं ते नळ आता सध्या आलेले आहेत. संध्याकाळचे, उद्या सकाळचे जे रेग्युलर नळ आपले सुरू आहेत ते रेग्युलर नळ सुरूच राहतील. आणि आपण पाहू शकता की आपल्याला जवळपास आज 5व्या ते 6व्या दिवशी गावाला पाणी मिळत आहे. प्रत्येक गावाच्या घरापर्यंत आपण पोहोचत आहोत. थोडंफार पाण्याच्या समस्या काही लोकांना होत्या, ते पण आपल्या पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. त्यांना सुद्धा 2-4-8 दिवसात पूर्ण, म्हणजे या 2-4 घरांना जे समस्या होत्या त्या पण आपल्या निकाली लागणार आहेत. त्याचमुळे आपलं पाणी हे व्यवस्थित सुरू आहे आणि असंच पाणी सुरू राहावं असं जर आपल्याला वाटत असेल तर कृपया आपलं जेव्हा आता उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळा असल्यामुळे पाणी जास्त लागते, त्यामुळे आपण आपलं पाणी झालं म्हणजे आपलं नळ बंद करून टाकावे. समोरचा जर एखादा व्यक्ती जर समजा पाणी सांडत असेल, कुठं पाणी नळाचं पाणी सोडून देत असेल, नालीत पाणी वाया जात असेल, तर आपण स्वतःहून त्यांना मग आपली जबाबदारी म्हणून त्याला म्हणा की अरे बा पाणी वाया गमावू नको, म्हणजे आपल्यालाच पाणी लवकर येईल. आपण प्रत्येकाने जर हा विचार केला तर समोरच्याला आपली हे टाकी पाणी शिल्लक राहील आणि समोरच्याला पाणी लवकर भेटेल आणि त्याचाच फरक असा पडेल की आपल्यालाही सुद्धा लवकरात लवकर नळ चालू राहतील. त्यामुळे आपण पाणी संदर्भात थोडं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि पाण्याची बचत करावी, म्हणजे आपल्याला पाणी लवकर मिळेल. उन्हाळ्यातही आपल्याला आम्ही आमच्या पद्धतीनं अशाच पद्धतीने जे 5व्या 6व्या दिवशी पाणी सुरू आहे असंच पाणी आम्ही पुढेही आपल्याला देत राहू, त्यात काहीच शंका नाही. कुठल्याही काही असले कारण असले, समस्या असतील तर त्या आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न चालूच ठेवू. त्यामुळे पाण्यासंदर्भात कोणीही चिंता करू नये. सर्वांना वेळेवर आणि रेग्युलर चांगलं पाणी भेटावं हीच आमची इच्छा आहे. त्याच पद्धतीनं आपण पाहू शकतात की मागे आम्ही पाण्यासंदर्भात आपण 1 लाख रुपये भरलेले सुद्धा आहेत. आणखीनही आपल्याला तिथं पैसे भरायचे आहेत, म्हणजे आपलं पाणी बंद पडणार नाही. त्यामुळे आपणही आपली घरपट्टी, पाणीपट्टी भरावी. आपल्याला आणखीनही कर्मचाऱ्यांचे पगार असो, गावातले कामं असो, बाकी आपण जे रेग्युलर कामं आहेत ते पाहतच असता की बा आता कामं कोणते केले, काय केले. त्यामुळे आपली घरपट्टी आणि पाणीपट्टी सुद्धा आपण वेळेवर भरावी आणि ग्रामपंचायतला सहकार्य करावं. धन्यवाद.